फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण एक किलोच्या प्रमाणात नागली पापड बनवले. तुम्ही बघू शकता चौपट फुलणारा असा हा आपला पापड आहे. तर बऱ्याच जणांचं काय होतं, पापड एक तर फुलतच नाही किंवा त्याचा कलर काळपट येतो. तर हे प्रॉब्लेम्स तुम्हाला येऊ नको किंवा बऱ्याच वेळेस पापड आपले चिरतात वाळत घातल्यावर. तर सगळे तुमचे म्हणजे जे व्यवस्थित असे तुमचे पापड आले पाहिजे, ज्या बारीक सारीक टिप्स आहे त्यासोबत मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ती पण गॅसवर खिशी घेऊन आपले हे पापड असे मस्त तयार होतात, चारपट फुलणारे पापड तयार होतात. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी एक किलो नागली घेतलेली मी. नागलीला नाचली नाचणी म्हणतात बऱ्याच ठिकाणी. तर अशी काळपट कलरची पाहून घ्यायची, जास्त ती अशी भुरकट कलरची घ्यायची नाही. मग ते भुरकट कलरची घेतलेल्या नागलीची खिशी जमत नाही आणि पापडही व्यवस्थित येत नाही. तर शक्यतो तुम्ही अशी काळपट रंगाची नागली घ्या किंवा नाचणी घ्या. ती दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची अगोदर आणि नंतर मग आपल्याला ती धुतल्यानंतर रोळून रोळून साफ करायची. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस त्या नागलीमध्ये सफेद असे रेतीचे खडे असतात, मग ते आपल्याला निवड निवडायला त्रास देतात, ते सापडत नाही आणि मग कचकच लागतं ते पीठ. तर मग अशा पद्धतीने गोल गोल फिरवून जी वरची वरची नागली येते किंवा नाचणी येते ती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि साईडला दुसऱ्या भांड्यात टाकायची. म्हणजे याला रोळणे वगैरे असं म्हणतात. ते बघा तुम्ही बघू शकता, मग बुडाला हे असे खडे, तळाला असे खडे, सफेद खडे सापडतात. तर मग आता हे आपल्याला टाकून द्यायचे. तर आपली ही नागली धुवून झालेली आहे. आता तीन दिवस आपल्याला पाण्यामध्ये ही नागली भिजत टाकायची. तर चांगले तीन दिवस भिजू द्यायची आहे आणि त्याचं पाणी बदलत राहायचं आहे. तर तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आपली मस्त ही नागली भिजून झालेली, दोन दिवस भिजून झालेली आणि तिसऱ्या दिवशी आता ही आपल्याला काढून घ्यायची. पुन्हा एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ती आणि नंतर मग गाळणी ठेवून त्याच्यात आपल्याला अशा पद्धतीने नागली ओतून घ्यायची आणि त्याचं पाणी निथरू द्यायचंय. जेवढं पाणी निथरेल तेवढी ती नागली लवकर आपली कोरडी होणार आहे. आता धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता नागलीचा रंग एकदम छान असा लालबुंद आलेला आहे, असा डार्क कलर आलेला आहे. तर वरून परत आपण त्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय आणि आता ही गाळणीतलं पाणी आपण निथरून घेऊ चांगलं. आता ही गाळणी काढून घेऊ पाण्यातून आणि चांगलं निथरू द्यायचं हे पाणी अशा पद्धतीने पूर्ण निथरू द्यायचं आहे चांगलं. एक किलो नागलीमध्ये कमीत कमी तुमचे चाळीस ते बेचाळीस पापड होतात. तर सत्व कसं तयार करायचं तेही मी या व्हिडिओत दाखवणार आहे. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जे नवीन कोणी असेल त्यांनी तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलेलं असेल सबस्क्राईब त्यांना मनापासून धन्यवाद. तर आता आपण असा एक कॉटनचा कपडा टाकून घ्यायचा आहे, उन्हामध्येच टाकायचं आहे डायरेक्ट, किंवा त्याला मोड यायला त्याला बांधायची गरज नाही, की मोड आल्यावर नागलीचं पीठ कमी पडतं. तर तुम्ही म्हणशाल ही बाई काय सांगते, तर मी या व्यवसायात जवळजवळ दहा वर्षापासून आहे. तर माझे दरवर्षी दहा ते बारा पोत्याचे नागलीचे पापड तयार होतात. पण मी तुमच्यासाठी खास हा एक किलोच्या प्रमाणात हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आता ही नागली आपल्याला कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आणि सरळ उन्हातच वाळत घालायची आहे आणि पाच पाच मिनिटात आपल्याला त्या नागलीला हात मारायचा आहे, म्हणजे खालीवर करत राहायची ती, म्हणजे ती नागली आपली जी नाचणी आहे ती एकसारखी वाळली पाहिजे. कारण आपण उन्हात टाकून दिली आणि पुन्हा बघितलीच नाही असं करता येत नाही. तसं शक्यतो पाच दहा मिनिटांनी पुन्हा येऊन तिला सारखी हात लावायची. तर बघू शकता अशी हातातून सुटली पाहिजे ती नागली, इतकी वाळली पाहिजे, जास्तही वाळायची नाही. एक दाणा असा दाताखाली धरून त्याचा असा टच आवाज झाला पाहिजे, म्हणजे ती नागली आपली वाळलेली. जास्त पण वाळवायची नाही, जास्त वाळली तर मग तुमचं नागलीचं पीठ काळपट येतं. तर त्याच्याने ती थोडीशी ओलसरच पाहिजे, ती फक्त दाणा तुम्ही दाताखाली चावून बघायचा आहे. आणि नंतर मग गिरणीतून दळून आणायची. ते नाग गिरणीवाले बरोबर व्यवस्थित दळून देतात, थोडीशी जाडसर दळायची ती. आणि मग नंतर ते पीठ आपल्याला अगोदर सोजीच्या गाळणीने गाळून घ्यायचे, व्यवस्थित असं गाळून घ्यायचंय. अशा पद्धतीने गाळून झालंय. आता तुम्ही बघू शकता मी सोजीच्या गाळणीने हे पीठ गाळून घेतलेलं आहे. मग नंतर असा टब किंवा एखादी तगारी वगैरे असेल तुमच्याकडे, तिला पातळ असा साडीचा कपडा तुम्ही बांधून घ्यायचा आहे. साडीचा कपडा बांधल्यामुळे काय होईल, ते पीठ आपलं एकदम व्यवस्थित गाळलं जाईल, त्याच्यात कोंडा जाणार नाही आणि मग जे आपलं सत्व तयार होईल ते एकदम असं व्यवस्थित तयार होईल सत्व. आणि मग आपले पापड एकदम लालबुंद असे पापड येतात, काळे काळपट पापड येत नाही. आता हा कपडा बांधून घेतलेला आहे मी आणि त्याच्यावर आता हे जे मी सोजीच्या गाळणीने पीठ गाळलं होतं तर तेच आता याच्यावर कपड्यावर गाळून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हात फिरवून फिरवून ते पीठ गाळून घ्यायचंय. मग आता हा आपला जो रवा निघालेला आहे तुम्ही बघू शकता असा थोडासा जाडसर रवा वर निघतो. तर जाडसर रवा तो आपण थालीपीठला वगैरे किंवा इडल्यांना वापरू शकतो. तर असं हे पीठ जवळजवळ ते एक किलोचं कमीत कमी सहाशे ग्रॅम पीठ पडलेलं आहे. बऱ्याच वेळेस पाचशे ग्रॅमही पडतं किंवा सहाशे ग्रॅमही पडतं. तुमची नागली कशी वाळवली तुम्ही त्यावर डिपेंड असतं. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे, तीळ घेतलेली दोन चमचे, जिरे घेतले, ओवा घेतला आहे, बडीशोप घेतलेली दोन चमचे आणि पापडखार, खाण्याचा सोडा आणि मीठ घेतलेलं आहे. तर पापडखार पण मग मी फुल सोडा दोन चमचे आणि त्याच्यात एक चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे दोन चमचे. आणि हे बाकीचं प्रत्येकी साहित्य मी दोन दोन चमचे घेतलेले आहे. बडीशोप, ओवा, जिरे, तीळ हे सगळं घेतलेले, त्यांची बारीक पावडर तयार करून घेतलेली. तर अशा पद्धतीने आपल्याला ही अगोदरच तयारी करून घ्यायची. तर अर्धा किलो, आता जे एक किलोचं आपलं नागलीचं पीठ पडलेलं आहे ते कमीत कमी अर्धा किलो पीठ पडतं, अर्धा किलो ते सहाशे ग्रॅम पीठ पडतं. आता हे आम्ही एका भांड्याने हे पीठ मोजून घेतलेलं आहे या वाटीच्या साहाय्याने. मग आता हे पीठ आपण एका ताटात काढून घेऊ आणि त्या वाटीच्या साहाय्यानेच आपल्याला पाण्याचं प्रमाण मोजायचं आहे. तर मोठं एक असं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे, तुमच्याकडे जे साहित्य अवेलेबल असेल, कुकर म्हणा किंवा पातेलं म्हणा, ते घ्यायचं आहे. आणि त्याच्यात आपल्याला ह्याच वाटीच्या साहाय्याने पाणी ओतून घ्यायचं आहे.
तर दोन वाट्या पाणी, एक वाटी पिठाला मी दोन वाट्या पाणी टाकणार आहे. तर बघू शकता तुम्ही असं पूर्ण, आणि फुल गॅसवर आपल्याला हे पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे व्यवस्थित असं. तर दोन वाट्या मी हे पाणी टाकलेलं आहे, कारण बऱ्याच वेळेस ते पीठ घट्ट होत जातं, मग ते घट्ट होऊ नये किंवा तुम्हाला पापड चांगला व्यवस्थित करता यायला पाहिजे हलक्या हाताने, म्हणून मग आपल्याला हे पीठ पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे. आता पाण्याला उकळी आलेली तुम्ही बघू शकता, पाच मिनिटात आपल्याला हे दोन वाटी पाण्याला उकळी आलेली, मग थोडंसं पाणी आपल्याला त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. कारण काय होतं बऱ्याच वेळेस जर नवी नागली असेल, भुरकट कलरची जर तुमची नागली असेल तर मग त्यांना पाणी कमी लागतं, आणि काळपट कलरची नागली असेल तर मग त्याला पाणी जास्त लागतं. मग यासाठी आपण काय करायचं आहे, अगोदर थोडंसं पाणी काढून ठेवायचं आहे. आणि मग आता हे जे आपण मसाले घेतलेले, जिरे, ओवा, बडीशोप, तीळ हे टाकून घ्यायचे, प्रत्येकी दोन दोन चमचे घेतलेले. आणि नंतर मी फुल सोडा दोन चमचे आणि एक चमचे आपल्याला त्याच्यात खाण्याचा सोडा टाकलेला आहे, आणि थोडासा एक पापड खारचा तुकडा टाकलेला आहे मी, असा खडा टाकलेला आहे, म्हणजे तो अर्धा चमचा येईल अशा हिशोबाने मी टाकून घेतलेला आहे. आणि मीठ पण टाकायचं आहे आपल्याला, त्याच्यात दोन चमचे मीठ टाकून घ्यायचे आणि हिंग पण टाकायचं आहे. हिंग शूट करायचं माझा राहून गेलेला आहे, तर हिंग पण थोडासा अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. आणि मग हे उकळू द्यायचं आहे चांगलं हे पाणी आपल्याला. आणि नंतर मग उकळी आली का त्याच्यात आपल्याला हे पीठ ओतून द्यायचं आहे. आणि मग त्या पिठाला आपल्याला अशा पद्धतीने थोडेसे बाजूला करून छिद्रे पाडून घ्यायचे असे मध्यंतरी, म्हणजे ते पीठ चारी बाजूने चांगलं शिजलं पाहिजे. मग आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि फुल गॅसवर कमीत कमी वीस मिनटं आपल्याला हे पीठ शिजवायचं आहे. वीस मिनटं यासाठी शिजवायचं आहे कारण मग पीठ जर तुमचं चांगलं शिजलं नाही तर तुमच्या पापडांना चिरा पडतात किंवा तडे जातात, म्हणजे तुमचा पापड चांगला येत नाही आणि कलरही त्याला येत नाही, असे भुरकट कलरचे पापड येतात. तुम्हाला लालसर कलर पाहिजे असेल तर पीठ चांगलं शिजवा. आणि मेन म्हणजे तुम्हाला काळपट पापड नसेल पाहिजे किंवा लालसर पापड पाहिजे असेल तर मग तुम्ही ते नागली दळताना तेवढी काळजी घ्यायची आहे का जास्तही नागली वाळू द्यायची नाही, ओलसरच नागली दळायची. कमीत कमी दाताखाली एक दाणा ठेवून असं चावून बघायचा आहे तो फुटतोय का नाही फुटतो. त्याच्यात दोन फट झाल्या म्हणजे ती आपली नागली वाळली. जास्त टच आवाज, कडक असा आवाज यायला नको आहे तिचा, असे टच आवाज फक्त झाला पाहिजे. तर आता हे नागलीचं पीठ आपलं शिजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता वीस मिनटं मी त्याला कंटिन्यू शिजवलेलं आहे. मग आता हे लाकडी असा दांडा घ्यायचा आहे किंवा लाटणं असेल तर तुमच्याकडे लाटणंही घेऊ शकता तुम्ही. आणि मग मी आता सांडशीने पकडलेले ना असं मिक्स करून घ्यायचं, गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ही नागली माझ्याकडची जुनी होती म्हणून मग याला कमी केलेलं आहे. मग वर म्हणजे गरम पाणी काढून ठेवलेलं होतं तर ते थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, म्हणजे त्या पिठात गठुळीही होत नाही आणि तुमचं पीठ चांगलं एकजीव होतं आणि व्यवस्थित असं शिजून होतं.
आणि एकटी बाई पण हे पापड तुम्ही आरामात करू शकते, कोणी मदतीला नसलं तरी एकटी बाई असं करू शकते हे एक किलोचे पापड. आता बघू शकता तुम्ही पीठ अजिबात हाताला लटकत नाहीये, म्हणजे ते पीठ शिजून झालेलं आहे आपलं, पण मग त्याला कलर आलेला नाहीये. तर मग कलर येण्यासाठी आपल्याला त्याला अजून वाफू द्यावं लागणार आहे, पण मग थोडंसं ते घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मग तुम्हाला जसं सॉफ्ट पाहिजे त्या पद्धतीने तसं ते पीठ टाकून घ्यायचं. म्हणजे जवळजवळ त्या किलोच्या पिठाला अडीच वाटी पाणी लागलेलं आहे. मग वरून मी त्याला आता डिंकाचं पाणी टाकलेलं आहे. एक चमचा डिंक मी भिजवून ठेवलेला होता, तर ते डिंकाचं पाणी टाकलेलं आहे. डिंकाचं पाणी यासाठी टाकलेलं आहे की जे आपण पापड बनवणार आहोत उडदाचे, त्यांना असं छानशी चमक येते वाळल्यावर आणि शाईन मारतात ते, आणि डिंकामुळे कॅल्शियमही वाढतात आपल्या पापडांमध्ये. तर मग डिंक टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी पाच मिनटं तरी त्याला वाफ येऊ द्यायची चांगली. कमी गॅस करायचा आहे एकदम आणि मग त्याला वाफ येऊ द्यायची. आता तुम्ही बघू शकता हे चांगलं वाफवले गेलेलं आहे. मग आता हे पीठ एकदा काढून घेऊ. आता आता वरचं वरचं सगळं असं थोडंफार ते बुडाला लागतंच हे पीठ, पण त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. वरचं वरचं काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता एका ताटात असं काढून घेऊ आपण हे पीठ. बघू शकता अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मळून घ्यायचं. आणि जर गरम लागत असेल हाताला तर मग एक पॉलिथिन घ्यायची आहे किंवा कॅरी बॅग, अशी जाडसर कॅरी बॅग घ्यायची, त्याच्यात पीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग अशा पद्धतीने ते चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे असं हे पीठ. आणि गरम गर गरम गरमच करायची ही प्रोसिजर, कारण थंड झाल्यावर मग तुमचे पापड लाटणे जाणार नाही. आणि मग डिंकाचं पाणी घ्यायचं आहे आणि असं हाताला चोळून त्याच्या लाट्या तयार करायच्या. तेल लावायचं नाही अजिबात, मग कारण तेल लावल्यामुळे काय होईल, तुमचे पापड वर्षभर राहणार नाही आणि नंतर त्यांचा खाऊट वास येतो. मग त्याच्यासाठी आपल्याला डिंकाचंच पाणी करून ठेवायचं आहे आणि ते थोडंसं हाताला लावायचं आहे आणि मग त्याच्या लाट्या करायच्या, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या लाट्या तयार करून घ्यायच्या जशा लागेल तशा गरम गरम. बाकीचं पीठ आपल्याला पातेल्यातच झाकून ठेवायचं आहे. मग असं पापडचं मशीन असेल तुमच्याकडे तर ते मशीन घ्यायचं आहे, त्याच्यात जाड अशा पिशव्या किंवा कागद प्लास्टिकचे कापून तयार करून घ्यायचे आणि मग लाटीला थोडंसं डिंकाचं पाणी लावायचं आहे. अशा पद्धतीने कागद ठेवून घ्यायचे, डिंकाचं पाणी लावायचं आहे त्याला आणि थोडंसं हाताने असं प्रेस करून आपल्याला हे पापड असे दाबून घ्यायचे. तर बघा किती छान आपला हा पापड तयार झालाय, मस्त असा एकसारखा. अशी एकटी बाई पण तुम्ही अशी घरी पापड करू शकते, ते पण पटापट असे आपले हे पापड तयार होतात. फक्त जे आम्ही बारीक निरीक टिप्स सांगितलेल्या आहे त्या पद्धतीने तुम्ही ते पापड करून बघा, एकदम छान असे मस्त खुसखुशीत आपले हे पापड तयार होतात. तर हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले पापड तयार झाले. मग अशी एक आता टोपली घ्यायची आपल्याला आणि त्या टोपलीवर ते कागदातले पापड असे टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. पूर्ण संपूर्ण जेवढे पापड तुमचे तयार होतील ते अशा पद्धतीने आता टाकून घेऊ त्याच्यावर हे पापड सगळे.
आणि दुसरी पद्धत, जर तुमच्याकडे मशीन नसेल तर मग तुम्हाला दाखवतो ते पापड तसे कसे तयार करायचे. तर अशा पद्धतीने लाटीला डिंक लावून आणि मग वरून अशी पोळपाट खाली ठेवून आणि वरून ताटाने असं दाबून घ्यायचंय. मग एवढा पसरला का अंगठ्याच्या साह्याने किंवा बोटाच्या साह्याने तो पापड अलगद असा पसरले जातो. गरम गरम ते पीठ पसरवायचंय. तर असं छान आपल्याला जसा पाहिजे तसा शेप, गोल शेप देऊन असा पापड पसरून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, असं मस्त हा आपला पापड तयार झालेला आहे. तुमच्याकडे मशीन नसेल तरी तुम्ही या पद्धतीने आपले नागलीचे पापड तयार करू शकतात. तर बघा किती छान असे आपले हे पापड तयार झालेले. हे नागलीचे पापड मस्त असे कलरही खूप छान आलेला आहे. तसे मस्त सुरेख असे पापड तयार झालेले. तर कमीत कमी आपले हे एक किलोच्या नागलीच्या प्रमाणात जवळजवळ बेचाळीस चाळीस ते बेचाळीस पापड तयार होतात. तर आता हे वाळलेले संध्याकाळी मी तुम्हाला दाखवते, हे पापड पूर्ण आपले हे वाळून झालेले फ्रेंड्स. तर मग दुसऱ्या दिवशी मी त्यांना परत ऊन दाखवलेलं आहे. तर बघू शकता असे मस्त हे पापड तयार झाले. असे चाळीस ते बेचाळीस पापड तयार झालेले आणि कलरही आपल्या पापडांना खूप सुंदर आलेला आहे फ्रेंड्स. मस्त असा कलर आला आहे. तर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि रेसिपी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता तुम्हाला पुन्हा एकदा पापड तळून दाखवते मी. मस्त असा पापड फुलतोय, चौपट असा पापड फुलतोय. तर तुम्ही या पद्धतीने जर तुम्ही नागलीचे पापड केले तर तुमचे नागलीचे पापड कधीच फसणार नाही आणि एकदम असे व्यवस्थित मस्त छान असे तुमचे नागलीचे पापड तयार होईल. आणि एकटी बाई घरात एकटं माणूस कोणीही हे पापड करू शकतील असे सोप्या पद्धतीने मी पापड दाखवायचा प्रयत्न केलेला आहे, रेसिपी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तसंच तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर तरी मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर सुंदर असे हे आपले पापड तयार झालेले, तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.